उच्च कौशल्य असलेले रोजगारक्षम युवक व इत्यादी निर्माण करण्याकरता व उद्योगांना नोकरीसाठी तयार असलेले मनुष्यबळ तयार करण्याकरता महाराष्ट्र कौशल्य विकास विद्यापीठ आपण तयार केलं आणि आता या कौशल्य विद्यापीठाला म्हणजे स्किल development युनिव्हर्सिटीला आपण रतन टाटांचं नाव देतोय. याबद्दल सर्वप्रथम मी सरकारचं अभिनंदन करतो, आभार मानतो. रतन टाटांचं आणि टाटा एकंदरीतच परिवाराचं हे देशाच्या आणि राज्याच्या औद्योगिक, सामाजिक, आर्थिक प्रगतीमध्ये मोठं योगदान राहिलेलं आहे आणि आपणही त्यांना वेळोवेळी मान सन्मान जे जे देणं शक्य आहे तो तो आपण दिलेला आहे. 2000 साली रतन टाटांना पद्मभूषण दिलं, 2008ला पद्मविभूषण दिलं, त्याचबरोबर 2006ला त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देखील त्या ठिकाणी देण्यात आला होता. सभापती महोदय, रतन टाटांच्या नावाने ज्यावेळेस स्किल development विद्यापीठाचे नामकरण आपण करतोय त्यावेळेस त्या स्किल युनिव्हर्सिटीची जबाबदारी आता अजून वाढलेली आहे असं माझं या निमित्ताने मत आहे. कारण टाटा सन्स ज्या पद्धतीने किंवा टाटा ट्रस्ट ज्या पद्धतीने स्किल development मध्ये काम करतं त्या धर्तीवर आणि त्या ताकदीचं काम हे आपल्या कौशल्य विद्यापीठातून झालं पाहिजे. त्यासाठी टाटांची इन्व्हॉल्वमेंट, टाटा सन्सची किंवा टाटा ट्रस्टची इन्व्हॉल्वमेंट या विद्यापीठात जास्तीत जास्त कशी करता येईल या दृष्टीने देखील सरकारने विचार केला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने आपण महाराष्ट्राने आजपर्यंत महाराष्ट्र भूषण आणि अन्य पद्धतीने रतन टाटांचा आपण पुरस्कार देऊन आपण गौरव केलेला आहे, त्याच पद्धतीने त्यांचा भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी देखील महाराष्ट्र शासनाने शिफारस करावी अशी देखील विनंती मी आज या निमित्ताने या ठिकाणी करतो आहे.